नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला आमच्या एका फार्ममध्ये घेऊन जाणार आहे जिथे आम्ही सगळा ऑर्गॅनिक भाजीपाला लावलेला आहे. तर त्यात खूप साऱ्या भाज्या आहेत. तर चला तुम्हाला घेऊन जातो तिथे आणि दाखवतो काय काय आहे. तर हे असं एक शेत आहे, त्याच्यामुळे सगळा भाजीपाला लावलेला आहे. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं, पण आता सगळ्या भाज्या तयार झाल्यात. ही कोबी आहे, त्याच्यानंतर ही सुद्धा कोबीच आहे, पण ती लाल कोबी आहे. आणि इकडे जर तुम्ही बघितलं तर ब्रोकोली बघा किती छान तयार झाली. आणि हे जे आहे ते आहे नवलकोल किंवा अल्कोल बोलतात त्याला.
हे सलाडमध्ये वापरतात.
आणि हे गाजर आहेत, हे गाजराची झाडं आहेत, हे अशी कडेकडेला लावलेत. आणि बाकी हे जे झाड आहे ते मका आहे. मका जो आहे तो पॉपकॉर्नवाला आहे. नंतर हे छोटं झाड आहे ते बीट आहे, लाल बीट. असे बीट लावलेले आहेत कडेकडेला. अजून बीट आणि गाजर तयार व्हायला थोडासा वेळ जाईल. पण आपल्याकडे ही ब्रोकोली बघा, ब्रोकोली तयार झाली आहे. आणि ही व्हाईट कोबी, सॉरी व्हाईट फ्लॉवर. त्याच्यानंतर हे लाल माठाचं झाड आहे. तर या लाईनमध्ये सगळे कलिंगड आणि काकड्या आहेत. तर हे बघा, काकडी तयार झालेली आहे, काकडी तयार झाली आहे मस्त. हे काकडी आपण घेऊ. त्याच्यानंतर अजून काय तयार झालं आहे, नवलकोल, हे सगळं. इथे गवार पण आहे, गवार लावलेली आहे. गवारला आता फुलं आली आहेत. नंतर ही लेट्यूस, ही चायनीज कोबी आहे, लेट्यूस नावाची भाजी आहे. याची आज आपण सकाळी नाश्त्यामध्ये भाजी बनवणार आहोत लेट्यूसची. हे पण कोबीसारखंच होता, हिला चायनीज कोबी म्हणतात. याच्या पानांची पण भाजी करतात आणि जे मध्ये एक कोबीसारखं तयार होईल त्याची सुद्धा भाजी केली जाते. असं हे लेट्यूस नावाचं झाड आहे. हे सगळ्या लेट्यूस लावले तिकडे. हे बघा, आणि मध्ये आता त्याचं असं कोबीसारखं बनत चाललंय राऊंड. पान खराब झालंय.
ही शिमला मिरची आहे, पण ती तेवढीच झाली नाही तयार. बाकी हे कोथिंबीर आहे. कोथिंबीर इकडे आपल्याला नवीन कोथिंबीर लावली ती ही आहे. थोडीशी कोथिंबीर पण आपण तोडू. त्याच्यानंतर ही मिरची, मिरची खूप छान झाली. हे बघा, अशा एक एक मिरच्या जर बघितल्या आपण, एक एक मिरची एवढी लांब आहे. मिरच्या घेऊ, ह्या फ्राय करायला खूप छान लागतात. त्याला मीठ लावून फ्राय करायचं. इकडे आहेत, त्यातून पण घेऊ. सगळं चिखल. या झाडाला जास्त मोठे आहेत. खूप मिरच्या लागल्यात या झाडाला पण. बघा किती मिरच्या आहेत. हे आपण सुकवून याला फ्राय पण करू शकतो. आधी सुकवून ठेवायच्या उन्हामध्ये मीठ लावून. तर ते सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेन की कशा प्रकारे त्याला सुकवायच्या आणि मग नंतर आपण तळून त्याला घेऊ शकतो. आता मिरच्या मी एवढ्याच घेतो, आपल्याला जेवढी गरज आहे. बाकी मिरच्या आम्ही सुकवण्यासाठी वापरू. त्यानंतर आपण घेऊया, चिखलामध्ये चालता येत नाही, चप्पल माझी सगळी चिखलाने भरली आहे. ही बघा, ही आहे मेथी. मेथी, पालक, शेपू सगळं लावलंय. आणि इकडे कांदे, हे झेंडूला मस्त फुलं आले आहेत आता, पिवळा आणि लाल झेंडू. हे सगळा मकई आहे पॉपकॉर्नची. आणि हे आहेत शेंगदाणे, हे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे सुद्धा तयार चांगले झालेत. त्याच्यानंतर इकडे जर आपण गेलो तर हे आहे राजमा, आणि राजम्याला पण आता शेंगा आल्या आहेत. बघा, या राजम्याच्या शेंगा आहेत. तर हा जो आहे तो आहे काश्मीरी राजमा. त्या तुम्ही उकडून पण खाऊ शकता. पोपटी पार्टीमध्ये पण याला यूज करू शकतो आपण.
तर असं सगळं लावलंय. ही इकडे मुळा आहे तो. त्याच्यानंतर आपण एक फ्लॉवर पण घेऊ, फ्लॉवर काढू. एक कलिंगड तुम्हाला दाखवतो, तयार झालंय मस्त. छोटं आहे अजून, वेळ लागेल. या इकडे एक कलिंगड लागलंय हे इथे, हे बघा. तर एक 15 दिवसामध्ये तयार होईल, तेव्हा तुम्हाला मी पुन्हा एक व्हिडिओ दाखवेन त्याचा. त्यानंतर हा एक नवलकोल जे आहे हे सलाडमध्ये हे कोबी आणि मुळा याचं मिश्रण असं म्हणू शकता. दोन्ही टेस्ट येतात त्याच्या, मुळ्याची पण टेस्ट येते त्याला आणि कोबीची पण टेस्ट येते. ते खूप छान आहे. एक कोबी आपण काढू, मोठी तयार झालेली एक कोबी आहे. या इथे कुठेतरी एक मोठी कोबी आहे, ही पण चांगली आहे. ही काढू, मोठा कांद आहे, तशी निघत नाही ती आता तोडून नाही, त्याला चाकूने कापावं लागेल. अशी पण तुटते ती, पण आता तुटत नाही. असं एकंदरीत सगळं आपण लावलेलं आहे एकाच शेतामध्ये. बराचसा भाजीपाला आहे. हे फ्लॉवर मोठी झाली आहे, ही काढू आपण एक. आता हे झाड आपण काढलं की याच्या जागी एक नवीन रोपं आणले. ती नवीन रोपं जिथे जिथे आपण झाड काढत जाऊ, जे जी कोबी आपण किंवा फ्लॉवर काढत जाऊ तिथे नवीन रोप लावत जाऊ, म्हणजे ही संपेपर्यंत ते रेडी होईल. आता हे बघा एक कोबी चाकूने कट केली, एवढी मोठी कोबी आहे. त्याच्यानंतर इकडनं फ्लॉवर काढू आपण. हे सगळे छोटे पानावाले जे आहे ते गाजर असं कडेने लावलंय सगळं. एक त्याची पण 20-25 रोपं असतील. हे बी लावलेलं आणि बी पासून तयार झालं.
एवढी मोठी फ्लॉवर भेटली आपल्याला. नेक्स्ट टाइम आपण ब्रोकोली काढू. ब्रोकोली अजून तेवढी तयार झालेली नाही. ब्रोकोली तयार व्हायला 3-4 दिवस जातील. त्याच्यानंतर मग ब्रोकोली काढू.
वाकडी.
त्या ब्रोकोली हा
जोर झाली.
जास्त पाला झाला तिचा. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल तर तेवढं हिरवगार दिसत नव्हतं. यावेळेस मस्त मोठं झालंय सगळं. आणि हे टोमॅटो यावर्षी जरा लेट झालेत, लेट लावलेले, ते पण एक 7-8 दिवसामध्ये पिकायला चालू होतील. त्यानंतर हे वांग्याचं झाड आहे. वांग्याच्या झाडाला पण हे बघा वांगी लागली आहेत आता.
करून तरी.
हा भाजीपाला आम्ही काढला आता शेतामधून. आणि सगळा जो भाजीपाला आहे सगळा ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला आहे. याला शेणखत, त्याच्यानंतर गांडूळ खत आणि एक गांडूळ पाणी बनवतात, व्हर्मी वॉश बनवतात, याची फवारणी केली जाते. असा हा सगळा भाजीपाला आहे. चला व्हिडिओ याच ठिकाणी एंड करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.